लक्ष्मण सोपान हाके हे धनगर समाजातून आले आहेत. त्यांचा जन्म सोलापूर जिल्ह्यातील जुझारपूर या गावात झाला. शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षणानंतर त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालय, पुणे येथील एका महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम केले. पण समाजातील अन्याय आणि OBC आरक्षणाच्या प्रश्नांनी त्यांना दिवसभराचा शिक्षक जीवन सोडून समाजसेवेची वाट धरायला भाग पाडले. लक्ष्मण हाके नेहमीच OBC प्रश्नांवर आवाज उठवणारे नेते राहिले आहेत. त्यांच्या कार्याचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे उपोषण आंदोलने. उदाहरणार्थ, त्यांनी जालन्यातील वाडी गोद्री गावात अनशन सुरू केले, तेव्हा बदलत्या राजकीय घडामोडींपुढे त्यांची भूमिका चर्चेत आली. त्यांची एक महत्त्वाची मागणी आहे की OBC आरक्षणावर कुठलीही छेडछाड होऊ नये, विशेषतः मराठा समाजाच्या आरक्षण योजनेतून OBC कोटावर परिणाम होणे बंद व्हावे. काही काळ ते महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग म्हणजे स्टेट बॅकवर्ड क्लास कमिशनचे सदस्य होते, पण त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला, हे म्हणून की सरकारने आयोगाच्या कामात हस्तक्षेप केला आहे, असा त्यांचा आरोप आहे. नेतृत्वाची वाट सोपी नसते. हाके यांच्या समोर सुद्धा अनेक आव्हाने उभे आहेत. काही माध्यमांमध्ये त्यांच्या विधानांमुळे वाद निर्माण झाले आहेत, विशेषतः मराठा समाज आणि OBC आंदोलनादरम्यान. तसेच नुकत्याच घडामोडींमध्ये बीड जिल्ह्यातील एका कार्यकर्त्यावर हल्ला झाला, ज्यावर लक्ष्मण हाके यांनी ती घटना राजकीय सूड भावना असल्याचा आरोप केला आहे. नाशिक किंवा पुणे इतर ठिकाणी त्यांनी आंदोलन केले असताना प्रशासनाने नोटीस बजावल्या आहेत आणि काही वेळा पोलीस विरोधी तणाव निर्माण झाला आहे. या वादग्रस्त वातावरणामध्ये हाके यांनी शांततेने आंदोलन करण्याची भूमिका घेतली आहे आणि संवाद सुरू ठेवण्याचा प्रयत्न करतात. सध्या लक्ष्मण हाके चर्चेत आहेत, कारण OBC आरक्षणाचा प्रश्न राज्यात मोठ्या प्रमाणावर पसरला आहे. ते बारामती येथे पोहोचले आणि थेट पोलीस स्थानकात जाऊन आपली भूमिका स्पष्ट केली की त्यांना आंदोलन बंद करायचे नाही. भविष्यातील वाटचालीबाबत त्यांचा निर्धार आहे की एक, सरकारशी थेट संवाद साधून लेखनातून हमी मिळावी, म्हणजे आरक्षणाबाबत कुठलाही बदल न होईल. दोन, समाजात जनजागृती वाढवणे, लोकांना समजून घेण्याची वेळ आहे की आरक्षणाच्या प्रश्नामागे काय कारण आहेत. तीन, जर गरज भासली तर अधिक आंदोलन, मोर्चे, अनशन, पण शांततेने, कायदेशीर मार्गाने. समाजाची चिंता, आवाज उठवणे हेच माझे अस्तित्व आहे, असे त्यांनी अनेक वेळा म्हटले आहे. लक्ष्मण हाके हे एक नवा चेहरा आहेत OBC आंदोलनात, ज्यांनी आपली सुरक्षित नोकरी, प्रतिष्ठा बाजूला ठेवली आणि समाजाच्या लढ्यात समर्पित झाले आहेत. पण त्यांच्या संघर्षाला यश मिळेल का? राजकीय दबाव, विरोधी गटांचा तणाव आणि सामाजिक विरोध हे सगळे आव्हाने आहेत.